शेतकऱ्यांना युरिया खताचा तुटवडा पडत असल्याची खबर आशाताई बुचके यांच्या कानावर शेतकरी बांधवांनी घातली. आशाताईंनी तातडीनं संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधून जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांना युरिया खत उपलब्ध करून दिलं. सर्वसामान्य गोरगरिबांना आणि शेतकरी बांधवांना खरोखरच आशाताई बुचके यांचा मोठा आधार वाटत आहे. शेतकऱ्यांना खताचा होणारा तुटवडा, त्याचबरोबर युरिया खत घेत असताना इतर खताची सुद्धा होत असलेली सक्ती आशाताई बुचके यांनी रोखली आहे. फक्त युरिया खत घेताना युरियाचीच गोण शेतकऱ्यांना द्यावी, इतर खताची सक्ती करू नये, अशा प्रकारचे सूचना आशाताई बुचके यांनी अधिकाऱ्यांना केल्या. अधिकाऱ्यांनी देखील या संदर्भामध्ये युरिया खत घेताना कुठलाही डीलर जर इतर खतांची सक्ती करत असेल तर तक्रार करा असंही सांगितलं आहे. या संदर्भामध्ये सावरगाव या ठिकाणी शेतकऱ्यांना आशाताई बुचके यांच्या प्रयत्नातून युरिया खत उपलब्ध झालेलं आहे. शेतकऱ्यांनी आशाताई बुचके यांचे आभार मानलेले आहेत. आशाताई बुचके व शेतकरी यावेळी काय म्हणाले ऐकूया. Bureau report, Vighnahar Times, Savargaon.
Sir, आज आम्ही निघालो आहे.
हा, मग तुम्ही ठीक आहे, तुम्ही येणार आहे तर ठीक आहे, मी प्रांतांना पण बोलवतो.
मी कलेक्टरला तेवढ्यासाठीच म्हटलं की सारखं फेऱ्यावर फेऱ्या चालल्यात आमच्या आणि आचारसंहिता लागली तर परत आणखी आम्ही अडचणीत येणार, इथून हालू शकणार नाही. तुम्ही पांढरे साहेब आज हे करा बघू.
करतो करतो करतो.
या, येतो आम्ही, येतो येतो येतो.
या या 5:30ला.
ऐकवता येईल.
ताईंनी आम्हाला सर्वांना शेतकऱ्यांचं जे चाललेलं अडचण लक्षात घेऊन ताईंनी युरिया उपलब्ध करून दिला, त्याबद्दल ताईंचे मी आभार मानतो. खूप शेतकऱ्यांना त्रास होत होता, ताईंच्या एका फोनवरती इथं युरिया उपलब्ध झाला. ताईंचे आभार करतोय आम्ही सर्व शेतकरी.
हा ताई, बोला.
काचोळे साहेब, ते या ठिकाणी युरिया घेताना तुम्ही लिंकिंग दिलाय त्या कंपन्यांनी?
कोणी दिलंय?
दिलंय की. कोणती कंपनी? RCF. आणि त्यांची जाहिरात आहे, मी घेतली आहे ती आता. मी आयुक्तांना सूरज मांढरेंनाच भेटायला येते तिकडे आता, कारण इतके शेतकरी जमा झाले, तेवढा 8-10 दिवस झाले परेशान आहे शेतकरी. शेतकऱ्यांना तुम्हाला न्याय द्यायचा नसेल ना, तुम्ही मला सरळ सांगा, मग आम्ही त्या मंत्र्याकडे जाऊन बसतो आणि त्यांना विचारतो की मंत्री कशाला झाला त्या खात्याचे.
ठीक आहे.
काय लिंकिंग कसं?
कुठलं लिंकिंग झालं?
ते काय?
Nano DAP, nano DAP, nano urea.
हे घे बोल.
सर नमस्कार.
हा, कोण बोलताय आपण?
सिद्धेश बाळसर बोलतोय, बळीराजा ॲग्रोमधनं.
बोला.
आता ज्यावेळेस आपल्याला युरिया ज्यावेळेस येतो ना, तर nano urea, nano DAP linking येतं की बाबा सागरिका वगैरे नाही का? हां हां हां.
हे गेल्या मी वर्षभरापासून सांगतोय, कुठली लिंकिंगची जर कंप्लेंट असेल तर तुम्ही कोणी लिंकिंगसाठी तुम्हाला कंपल्शन केलं त्याची तक्रार द्या, त्याचा काही पुरावा असेल तो द्या.
हां हां.
देतो.
मग दिलं का तुम्ही?
बरं चालेल ना सर, देतो.
हा.
एक
आणि आताची परिस्थिती काय सांगा ना.
हॅलो सर, त्याने काय केलं, आली गाडी ना मागे, त्याला कधी आली होती रे?
4-5 दिवसापूर्वी.
त्या वेळेला त्याने गेल्या आठवड्यात गाडी आली तर लोकांना काहीच बोलला नाही तो शेतकऱ्यांना. लिंकिंगचं सगळं सामान त्याने गोडाऊनला ठेवलं आणि स्वतः फक्त ज्या रेटमध्ये आहे त्या रेटमध्ये त्या शेतकऱ्यांना ते युरिया देऊन टाकला. माझं म्हणणं आहे, जेव्हा आता असं जर करायला लागली तर आमची शेतकऱ्यांची मुलं कशी टिकायची, कसा व्यवसाय करणार? त्यामुळे त्याच्यासाठी ज्या कंपनी तुम्हाला आता कंपनी सांगितली त्याची जी इथे खूप शेतकरी आहे, 100-150 शेतकरी आहे. मी आता त्यांच्या सगळ्यांचं म्हणणं ऐकलं. आता मी ते त्यांची तक्रार घेते आणि तिथे आयुक्तांकडे आपण बसू. सूरज मांढरेंशी मी बोलणार आहे, त्यांचा फोन येईल मला, त्यांना रिंग गेलेली आहे माझी. आलं का लक्षात? आणि उत्तरासह बठा आणि काय कारवाई करणार ते सांगा. आम्ही याच्यानंतर शेतकरी आणि जो पण बिचारा आमच्यापर्यंत घेऊन येतो, तुम्हाला सांगितलं 12 वर्षापूर्वीपासून मी ओरडते आहे की आम्हाला बारामतीमधून नको, कारण ते आम्हाला लांब पडतं, महाग पडतं शेतकऱ्यांना. मग कोणतंही खतं असो, युरिया असो, काही असो, तर आमची रॅक कुठे लावा का? इथे आपण तपासणी पण केलेली आहे, त्याचा रिपोर्ट पण आहे आपल्या जिल्हा परिषदेमध्ये. आपण याला तळेगावला तिथे तपासणी केली, तिथे सगळी व्यवस्था आहे त्या रेल्वे स्टेशनला. मग तिथून का करत नाही? आम्हाला वेळ कमी पडेल, कमी वेळात योग्य वेळी जर शेतकऱ्यांना सगळ्या गोष्टी मिळाल्या तर त्यांचं नुकसान होणार नाही आणि भावसुद्धा कमी पडेल, दर कमी पडेल, ते झालं पाहिजे. आता ह्या सगळ्या गोष्टीचं तुम्ही घेऊन या. मी याला पण सांगते आमच्या जिल्हा परिषदेच्या जिल्ह्याच्या अधिकाऱ्याला, ज्याने त्याने तयारीत या. वेळ मी आता रस्त्याने निघाली आहे, मी तुम्हाला वेळ कळवते कितीची वेळ बसायची ठरली आहे ती.
हो ठीक.
ओके.
एक मिनिट बंद करा.
सर काचोळेजी एक मिनिट हा.
बोला.
आमचे ते
हा सर नमस्कार, मी बातमीदार सुरेश वाणी बोलतो. सर नेमकी वस्तुस्थिती काय आहे? लिंकिंगची तरतूद आहे का? दुकानदार फसवतात का? खालचे अधिकारी काही सेटिंग करतात का? का नेमकी काय पॉलिसी?
कुठले सेटिंग वगैरे काही नाहीये.
हा सर.
तर मी याच्या संदर्भात 2 बैठका घेतल्या.
हो सर.
त्याच्यामध्ये जे काही डीलरची असोसिएशन आहे, त्यांची स्वतंत्र घेतली, त्यानंतर कंपन्यांची घेतली.
हो सर. हो सर. हो सर.
डीलर असोसिएशनच्या माध्यमातून मी सगळ्या वितरकांना सांगितलेलं आहे कुठलीही कंपनी याच्यामध्ये तुम्हाला कंपल्शन लिंकिंग करत असेल तर तुम्ही त्याची तक्रार द्या आणि तक्रारीसोबत एखादा पुरावा द्या, जेणेकरून आपल्याला त्याच्यावरती कडक कारवाई करता येईल.
हो सर. हो सर. सर, मग आता जो खत विक्रेता आहे त्याच्याकडे पुरावा आहे, मग ते कोणाच्या दबावाखाली काम करतात की फक्त सांगायचे दात वेगळे आणि खायचे वेगळे? रियालिटी काय सर?
नाही, तसं काही नाही, दात सगळे सारखेच आहेत.
हो सर.
पुरावा असेल तर तक्रार द्यावी,
ठीक आहे सर, thank you sir, धन्यवाद.
बिलकुल द्यावी.
Okay okay. हो, नेमकी काय परिस्थिती आहे? तुम्ही युरिया विकताना दुसरं काय काय विक्री करता?
सांगा.
आता सध्या सर काय होतंय, आम्हाला जरी लिंकिंग येत असलं तरी आम्ही कोणत्या प्रकारच्या शेतकऱ्याला आज लिंकिंग देत नाहीये.
तुम्हाला लिंगी कोण पाठवतं?
मुद्दा आहे, ज्यावेळेस ऑथोराईज आम्हाला ज्यावेळेस युरिया घ्यायचा असतो त्यावेळेस नॅनो युरिया असेल, नॅनो DAP असेल किंवा बाबा नाही, ज्यावेळेस ऑथोराईज डिस्ट्रीब्युटर असतील किंवा काही यांच्या मार्फतच आपल्याला युरिया असतो.
आणि हे कोण सांगतं पण तुम्हाला? एखादं नाव तर असेल ना,
नाही, कोणते आपण ज्यांच्याकडून डिस्ट्रीब्युटर
कोणाकडनं घेता? कुठल्या कंपनीतून घेतलं?
कंपनीकडूनच माल येतो ना, RCF असेल, इफको असेल, हा त्यांचा असतोच ना.
त्यांचा कोणीतरी मॅनेजर वगैरे असेल ना, काय नाव त्यांचं?
नाही, कंपनीचा आता मॅनेजर वेगवेगळे आहेत ना सर. मुद्दा आहे ऑथोराईज ज्यावेळेस डिस्ट्रीब्युटरकडून ज्यावेळेस माल येतो त्यावेळेस त्याला ते मटेरियल लिंकिंगमध्ये पाठवलं जातं.
बरं, तुमचं बरं ठीक आहे.
युरिया तुम्हाला जर घ्यायचा मेसेज असतो का तुम्हाला युरिया जर घ्यायचा आहे तर त्याबरोबर हे मटेरियल तुम्हाला येईल, म्हणजे असं सांगितलं जात नाही कंपल्शन येईल, पण ते घ्यावंच लागते. मुद्दा हा आहे काय, मेसेजमध्ये जरी त्या गोष्टी नसल्या तरी तुम्हाला त्या जर नाही घेतलं तर तुम्हाला तो युरिया उपलब्ध होत नाही किंवा काहीच नाही होते किंवा तुमची ऑर्डर रिजेक्ट होतील.
शेतकऱ्यांना युरियाची कोण आपण केवढ्याला विक्री करतो आणि जे इतर मटेरियल ते कसं विकतो?
265 रुपये. आता विषय काय, आपल्याकडे जरी आज पाहिलं गोडाऊनमध्ये मटेरियल भरपूर पडलेलं आहे, म्हणजे ज्यावेळेस युरियासोबत फक्त युरिया विकला जातो, ज्यांना शेतकऱ्याला जी गरज आहे सध्या ती.
युरिया सोबत काय काय विक्री करतो आपण? लिंकिंग अजून काय काय आहे?
नॅनो युरिया आहे, नॅनो DAP आहे, सागरिका आहे, जिबरे जीवन म्हणून मायक्रोन्यूट्रंट आहे त्यांचंच, जय किसानचं.
द्राक्षाचे आपण 2 वर्षांनी सुहास दिवसे जेव्हा झाले आयुक्त तेव्हा पैसे घेतले. म्हणजे यांच्या पाठी लागावं लागतं आणि कोणी बोलायची हिंमत करत नाही हो. शेतकऱ्याचं नुकसान, तो जो शेतकऱ्याचाच पोरगा ज्यांनी दुकान टाकलेलं असतं त्याचं नुकसान. आणि मी त्या दिवशी बाईट देताना म्हटलं ना का काळा बाजार चाललाय, हे दुकानदार काळा बाजार करतात म्हणून. मग आता ह्यांनी सांगितलं तर आम्हाला कळणार आहे ना का ते करत नाही.
ते असं दबावाखाली वाटतं, प्रेशर काहीतरी आहे.
हा, दबावाखाली प्रेशरखाली राहून व्यवसाय होऊ शकत नाही, कोणतंच काम होऊ शकत नाही.
बरोबर नाही, बरोबर ना साहजिक.
माणसाने खरं आहे तेच करायचंय आणि जर खऱ्याला आपल्याला त्रास होत, तुझी जबाबदारी माझी. उद्या तुझ्याकडे कोणी वाकडं बघितलं ना तरी माझी जबाबदारी. कोणत्या खातेदाराने, कोणताही तुझा असणारा अधिकारी, कंपनीचा मालक असो नाही तर तो मॅनेजर असो, तुला चिठ्ठी आली की तू मला द्यायचं, किंवा तुला कोणी दमबाजी केली तर मला सांगायचं, तुला तिथे नेऊन त्याला चोपून काढी.
आहे आता तुमच्या प्रयत्नाने किंवा निलेश भाऊ आहे, संजय वराडे आहे, तुमच्या सगळ्याच्या प्रयत्नानं लोकांना खत उपलब्ध झालेलं आहे. काय तुम्ही सांगाल? आता लिंकिंगची चौकशी तर होईल किंवा ती सिस्टमनी काय कारवाई होईल? शेतकरी बांधवांना काय आव्हान करा?
मी आयुक्तांना सांगणार आहे का तुम्ही तुमची एक हे पाठवा, बाईट द्या, लोकांना कळू देत, शेतकऱ्यांपर्यंत हा मेसेज जाऊ दे की तुम्ही सांगत नाहीये, त्याच्यामध्ये कंपन्या हा गोंधळ घालतायत, तर त्या कंपन्यांना त्यांचं नाक दाबायचं काम त्यांनी करायचं आहे, त्यांच्यावर कारवाई त्यांनी करायची आहे आणि त्याच पद्धतीचं पत्र काढून त्यांनी व्हायरल करायचं आहे. त्याच पद्धतीचं पत्र इथे डिस्ट्रीब्युटरला पण आलं पाहिजे आणि या ठिकाणी विक्रेत्याला पण आलं पाहिजे, जेणेकरून तो दबावाखाली नाही राहणार. आता त्या दिवशी बाईटमध्ये मी सरळ सांगते की दुकानदार ब्लॅकमेलिंग करतायत आणि तरीसुद्धा एकही येत नाही. सीबी गांधीला माहिती आहे, परेशला माहिती आहे,
हा, ते जो कोण असतील ते गांधी.
हा जे काही ते हो गांधी म्हणून आहेत, जे काही आहेत आपल्या जवळचे, कमीत कमी त्यांनी तर सांगावं की नाही. इथून रोज माझी गाडी जाते, एका दिवशी ह्या लेकरांनी थांबवलं असतं की ताई असा असा त्रास आहे आणि मी ते गोडाऊनमध्ये ठेवलं आहे लिंकिंगचं सामान आणि मी शेतकऱ्यांना असंच, त्याच्याबद्दल एक आदर निर्माण होतो ना, आपण त्याला मदत करू.
युरिया सोबत इतर कुठलेही प्रॉडक्ट घेऊ नये त्याची कायमस्वरूपी बंदी होईल.
हां, करायचा आज मी प्रयत्न करणार तिथे जाऊन आणि तो प्रयत्न यशस्वी असणार, कारण मी हवेत नाही बोलत. त्यामुळे या ठिकाणी तुमच्या समोर तुमचं आणि राज्याच्या काचोळेचं बोलणं करून दिलं. तुम्हाला पाहिजे तर जिल्ह्याचं नियोजन करून देते आणि तिथे गेल्यानंतर सुद्धा गरज पडली तर मी तुमचं बोलणं करून देते, कारण मला आयुक्तापर्यंत जाऊ देत. आणि एक कंप्लेंट तोपर्यंत तुम्ही तयार करा. इथे आहे तेवढ्यांच्या फक्त कागदावर पटापट सह्या घ्या आणि पहिलं पेज आहे त्याच्यावर खाली 4-5 सह्या घ्या, बरोबर ना? म्हणजे तुम्हाला कळेल का आपली चर्चा काय झाली आणि याच्यासाठी सह्या देतोय. ते लेकरू पण त्याचा व्यवसाय चालवीन, तुम्हाला 2 पैसे कमी येतील, अशी आपण व्यवस्था करू.
तुम्ही शेतकऱ्यांना न्याय देताना उद्या दुकानदाराच्या लायसनवर परिणाम होऊ शकतो, या संदर्भामध्ये तुम्ही कशी काळजी घ्याल?
तुम्ही काळजी करू नका, लायसनवर काही परिणाम होणार नाही. मग त्याच्यासाठी मंत्रालयात जाऊन आम्ही मुख्यमंत्र्यांना पण सांगू का शेतकऱ्यांचं हित पहिलं जपा, जर ह्या चोरांना तुम्ही सांभाळणार असाल तर आम्ही मान्य करणार नाही.
जय हरी. खऱ्या अर्थानं आज शेतकऱ्यांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे, एक उत्साहाचं वातावरण. थांबा जरा. त्याला बंद करायला सांगा जरा. आज शेतकऱ्यांमध्ये सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गटात प्रचंड उत्साहाचं वातावरण आहे, प्रचंड आनंदाचं वातावरण आहे. युरिया घ्यायला गेलं तर त्याच्या जोडीला दुसरं काहीतरी खत घ्यायला लागायचं, तेव्हा शेतकऱ्याला युरिया मिळायचा. आता ज्या शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती नाही, जो शेतकरी सर्वसाधारण आहे, त्या शेतकऱ्यांनी हे घ्यायचं कसं आणि युरियाला अधिकचे पैसे द्यायला लागायचे. परंतु आज आशाताईच्या माध्यमातून या गटामध्ये युरिया उपलब्ध झाला आहे. ही बातमी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली आणि शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रचंड उत्साह निर्माण झाला आणि गावागावातून आता आवाज यायला लागला का आशाताईशिवाय हे कुणीच करू शकत नाही, जे कोणाला जमत नाही ते आशाताईला जमतं. त्यामुळं उद्याच्या काळात इथं या गटामध्ये आशाताईशिवाय पर्याय नाही, हा आवाज शेतकऱ्यांमधून आता उठाव व्हायला लागलेला आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना जर कोण न्याय देऊ शकतं, आज हे स्पष्ट झालं.
अनेक ठिकाणी विकासाच्या माध्यमातून ताईंची चर्चा होती, पण आज मात्र स्पष्ट झालं का शेतकऱ्यांचा वाली कोण आहे, तर ते फक्त आशाताई आहे. हे शेतकऱ्यांच्या उत्साहातून आणि असलेल्या आनंदाच्या वातावरण या ठिकाणी लक्षात येतं. उद्याच्याही काळात शेतकऱ्यांसाठी जोपर्यंत आशाताईच्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत शेतकऱ्यांच्या हक्कासाठी, शेतकऱ्यांच्या आवाजासाठी धावून जाणारी फक्त आशाताई आहे, हेच मला या ठिकाणी सांगायचं आहे. धन्यवाद. जय हरी.
संजय राऊत, तुम्ही काय सांगाल? तर शेतकऱ्यांना खत उपलब्ध झालेलं आहे, इतर बाय प्रॉडक्ट घ्यावे लागणार नाही, तर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
खरं तर पाहिले तर आता कांदा लागवडीचा सीझन आहे आणि गव्हाला वगैरे युरिया नेहमी लागत असतो, तर शेतकऱ्यांच्या अनेक अडचणी येतात. मी जुन्नरला असल्यामुळं आपल्या पिंपळगाववर असेल, सावरगाव असेल, तिथे लोक भेटायला येतात का बुवा संजू भाऊ आपल्याला युरिया कुठं उपलब्ध होईल. तर आम्ही निलेश भाऊ असेल, मी असेल, आमचे गावातले ग्रामस्थ असतील, गणातले सगळ्या लोकांनी आशा ताईच्या कानावर घातले, नानांच्या कानावर घातले आणि कानावर घातल्याच्या नंतर ताईंनी म्हणले एवढी अवघड परिस्थिती असेल तर आपल्याला शेतकऱ्यांसाठी काहीतरी पर्याय काही शोधला पाहिजे. ताईंनी लगेच फोन केला आणि 1500 गुणींची गाडी लगेच या ठिकाणी आली. शेतकऱ्यांचा खऱ्या अर्थानं जर अडचणी सोडवायचा असेल तर ताईंशिवाय आपल्याला पर्याय नाही. त्यामुळं आपण
आशाताई बुचके जिंदाबाद.
माऊली बोला.
असं आज आशाताईंमुळं सावरगावच्या इथे युरिया उपलब्ध झाला. आशाताईंमुळं आज शेतकऱ्यांना खरं तर युरिया मिळत नव्हता. युरिया घेण्यासाठी 500 रुपयेचं काहीतरी घ्यावं लागत होतं, पण आशाताईंनी आज शेतकऱ्यांना युरिया मिळवून दिला, त्याबद्दल आशाताईंचं खूप खूप धन्यवाद. आणि आशाताई शेतकऱ्यांसाठी आशाताईच काम करू शकते, दुसरं कोणी असं काम करू शकत नाही. एवढं बोलून मी थांबतो.
माझ्यानंतर बोलत. आज आपण सावरगावमध्ये या ठिकाणी वाणी साहेब उभे आहे. खरं तर एक 4-5 दिवसापूर्वी शेतकऱ्यांनी आक्रोश केला की युरिया मिळत नाही, रब्बीचा हंगाम चालू आहे, लोकांचे गहू असतील, कांदे असतील, ऊस असेल, अनेक पिकं असतील. खरं तर आज खऱ्या अर्थाने युरियाची गरज मोठी शेतकऱ्यांना आहे आणि शेतकरी इकडे सैरावैरा पळत लागले. आपण पाहिलं की 8 दिवसापूर्वी कोणी आंदोलनं केली, परंतु ज्यावेळेस आपल्या माध्यमातून ताईंनी एक 4 दिवसापूर्वी बाईट दिली होती, जर युरिया उपलब्ध झाला नाही तर धडक आम्ही वर मोर्चा आणू. आणि म्हणून वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधून जिल्ह्याचे कृषी अधिकारी यांना सांगितलं, जिल्हा परिषदेच्या कृषी अधिकाऱ्यांना ताईंनी सांगितलं त्या ठिकाणी की आम्हाला 4 दिवसात युरिया उपलब्ध झाला आला. शेतकरी आज सैरावैरा त्या ठिकाणी पळतायत, त्यांना पाहिजे त्यावेळेला जर खतं उपलब्ध नाही आली तर मग ऐनवेळेस शेतकऱ्यांचं त्यावेळेस खऱ्या अर्थानं पिकांचं नुकसान होतं. आणि म्हणून ताईंनी अतिशय तातडीने सांगितलं की मला माहीत नाही, परंतु मोठा ते म्हटले मोठा युरिया पाठवला, त्या मोठा युरिया दोन गाड्या आल्या, पण ताईंनी ते सांगितलं आम्हाला तो नको, शेतकऱ्यांना जे पाहिजे हवं आहे ते शेतकऱ्यांना मिळलं पाहिजे.
होता तेव्हा.
म्हणून आज सावरगावमध्ये एक गाडी आलेली आहे, जुन्नरमध्ये एक गाडी आलेली आहे आणि येणारमध्ये सुद्धा एक गाडी येणार आहे. हे करत असताना जो आक्रोश शेतकऱ्यांनी केला त्याला न्याय द्यायचं काम खऱ्या अर्थानं. आणि म्हणून असं व्यक्तिमत्व आहे की ज्यांनी सांगितल्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत पोचून त्या अधिकाऱ्यांना सांगून ते काम करण्याची धमक ही फक्त आशाताईंमध्ये आहे. आणि म्हणून नुसतं आपल्याला सांगावं लागत नाही, नुसतं शेतकरी पर्व म्हणून चालणार नाही, तर शेतकऱ्यांसाठी डायरेक्ट कोणची मध्यस्थी न लागणारा आणि डायरेक्ट अधिकाऱ्यांपर्यंत पोच ती धमक आशाताईंमध्ये आहे. आणि म्हणून उद्याच्या काळामध्ये जे काही आशाताई काय करू शकतात हे सर्वांना माहिती आहे.
ची भेट आयुक्तांची.
आणि जर विकास साधायचा असेल, शेतकऱ्यांचा विकास करायचा असेल, सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचायचं असेल तर आशाताई शिकतोय हे काम करणारं नेतृत्व आहे, विकास करणारं नेतृत्व आहे. आणि नक्कीच ही जनता विकासाच्या मागं लागतील, विकास आपला करून घेतील. शाहीने तर हेच सांगितलंय की हे मोठे रस्ते होतात पण शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचण्याचे रस्ते खऱ्या अर्थाने गरजेचे आहे. शेतकऱ्यांना माल डोक्यावर काढावा लागतोय, तो डोक्यावरचा माल खऱ्या अर्थाने आपल्याला गाड्यांमध्ये त्या ठिकाणी कुठल्याही शेतकऱ्याला डोक्यावर माल काढावा लागला नाही पाहिजे. ही भूमिका घेऊन शेतकऱ्यांचा माझ्या गटामध्ये एक हा गट असा सक्षम असा करायचा का दाखवून द्यायचे की मला हे काम करायचे. आणि म्हणून आशाताईंनी आज हे सगळं शेतकऱ्यांच्या ज्यावेळेस अडचणीचा प्रसंग येतात त्याला खरं धावून जाणं, याला काम करणं म्हणतात. आणि म्हणून आशाताईंनी आज हा आणि ते खऱ्या अर्थानं त्यांनी ते आज करून दाखवलेलं आहे.
आता कोले म्हणायची मिटिंग कलेक्टर बरोबर.
भविष्यकाळात म्हणजे अशा ही तो ह्या गोष्टी करतातच सातत्यानं. म्हणजे आता तुम्ही पाहिलं डायरेक्ट कृषी अधिकाऱ्याशी बोलले त्याच्याशी आणि आयुक्तांशी सुद्धा आता फोन लावताचा फोन बिझी लागतोय, आयुक्तांशी पण ताई बोलणार आहेत. आणि म्हणून वाणी साहेब आमचे निलेश भाऊ विचारले की ताई बाकीच्यांकडे फोन नंबरसुद्धा नसतील पण ताई डायरेक्ट त्या अधिकाऱ्यांशी संपर्क करू शकतात, एवढी ताकद अशा ताईंमध्ये आहे.
आज अत्यंत महत्त्वाच्या काळी आणि हवामानाचं वातावरण जर पाहिलं, युरियाची अत्यंत गरज. बाजरी आणि गव्हाचे पीक या वर्षीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि या काळामध्ये युरिया अत्यंत गरजेचा होता आणि योग्य वेळेस योग्य प्रमाणात शेतकऱ्याला, प्रत्येक शेतकऱ्याला काय नाही म्हणा, 1 2 1 2 प्रत्येक शेतकऱ्यामुळे आज त्यांच्यावरचं संकट टळलेलं आहे आणि हे आशाताईंच्या मार्फत झाले आणि समक्ष अधिकारी आणि दुकानदार याच्या समक्ष समन्वय घालून त्यांनी जो आज गैरसमज दूर केला शेतकऱ्यांचा आणि दुकानदारांचा, त्याबद्दल एवढं सहकार्य दाखवलं त्याबद्दल धन्यवाद.
ताईंच्या माध्यमातून आम्हाला सर्वांना युरिया भेटला, ताईचे धन्यवाद.
नाव सांगा ना तुमचं, त्यांचं नाव विचारा ना.
काय आपलं नाव काय आहे?
नाव सांगा, नाव सांगा दाजी, काय
व्यापारात
शेतकरी म्हणून आपलं नाव काय?
घाबरत शेतकरी?
महेश गीते.
हा तर सांग.
गाडी थोडी मग
नाही नाही, थोडी गाडी मग घेऊन या अशीच मग.
पिशवीचं नाव आलं पाहिजे.
फक्त सावर रेटनीच किंमत देतो. बाकी इतर दुकानदार आहे ना 300 घेणार, 320 घेणार, बाजूचं जर आलं तर 350 पर्यंत घेणार आहे. बाकीचे दुकानदार नक्की आहे. फक्त हा दुकानदार असा आहे का एकमेव का हाच स्वस्त भावाने युरिया देणारा माणूस आहे,
अरे आशा ताई शिवाय पर्याय नाही. हे काम फक्त ताईच करू शकते बरं का. हे कोणा धमक नाही, कोणचं काम नाही, हे फक्त ताईच करू शकते.
दुसरं नाही कोणी बोलतो.
कोणालाच जमलं नाही 1500 गुण युरियाच्या उतरायच्यात, कोणाला धमक नाही. डायरेक्ट कलेक्टरला फोन करणारी आशाताई तर मध्यस्थी लागत नाही. आणि आता जे कोण उभे आहेत ना त्यांना विचारा कलेक्टरचा नंबर मोबाईलला आहे का. आशाताई डायरेक्ट फोन करू शकतात आणि शेतकऱ्यांना न्याय देऊ शकतात. धन्यवाद.
बघा बघा, मला बघा, मला बघा, ताई आहे.
टेलर टेलर या ना इथं, लाजू नका या. अहो सर्वसामान्य जनता आहे, लाजू नका.
बघा समोर.
ओमकार आपल्याला घ्या वरती.
आशाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आशाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
एक गोष्ट ना थांबा, कट करा ते व्हिडिओ. कव दिल से आशाताई फिर मी म्हणून तुम्ही टेन्शन नाही, तुम्ही म्हणायचं आशाताई फिर बरोबर. व्हिडिओ बंद आहे का तुमचं? कहा दिल से, कहा दिल से, आशाताई तुम आगे बढ़ो, आशाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धन्यवाद. जय हरी.
बाबा काय घ्यायला आले? खत घ्यायला. कुठलं? युरिया मिळतो का इथे? केवढ्याला मिळतो तुम्हाला माहित नाही का? दादा, युरियाची गोण केवढ्याला मिळते? 270 रुपये.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या.
राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.